नमस्कार, मी डॉक्टर सौ Anagha Kulkarni. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. महिलांच्या मनामध्ये अनेक अंधश्रद्धा असतात. संसार करताना असणारी असुरक्षितता किंवा परिस्थिती यामुळे त्यांना भीतीनं सातत्याने ग्रासलेलं असतं. कोणत्या ना कोणत्या काळजीनं त्या सतत ग्रस्त असतात. तर त्यातच कोणीतरी घरासमोर कधीतरी लिंबू ठेवतो, लिंबू चिरून ठेवतो, अंगारा टाकतो, नारळ टाकतो आणि मग त्यामुळे आमच्या महिला खूप घाबरून जातात. तर अशा वेळेला काय करायचं? हे बघा, बऱ्याच वेळेला कसं होतं की हे असं जे लिंबू वगैरे टाकलेलं असतं हे मोस्टली बऱ्याच वेळेला ना लोकं बुधवार, शनिवार, अमावस्या, पौर्णिमा अशा वेळेला हे करत असतात. ज्यांच्या घरामध्ये खूपच असुरक्षितता आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये खूप अडचणी आहेत, आजार आहेत आणि त्यातून मार्ग निघत नाही आहे, अगदी अडचणी म्हणजे अगदी कर्ज फिटत नाही आहे ही अडचण असू दे, नवरा बायकोची भांडणं असू देत, सासू सासऱ्यांची भांडणं असू देत, घरातल्या निरनिराळ्या संघर्ष असू दे किंवा आजार असू देत, वेगवेगळ्या प्रकारचे आजार आणि त्यामधनं न मिळणारी सुटका किंवा बरं होत नसेल तर मग माणूस अशा वेळेला विचार करतो की औषधोपचारांनी आपल्याला फरक पडत नाही आहे किंवा इतर कोणत्या प्रकाराने आपल्याला संकटातून मार्ग निघत नाही आहे, तर बाहेरचं काही असेल का असा विचार सहजपणे मनात येतो आणि कोणी ना कोणीतरी ह्याला दुजोरा देतोच. काही नसेल तर शेजारचे पाजारचे देतात किंवा कोणीतरी असं गाठ पडतं आणि ते सांगतात हो हो हे असं असं आहे आणि त्याच्यासाठी असा असा उतारा करा. त्यामध्ये उतरवून टाकणे, उतारा करणे हे साधारणतः बऱ्याच वेळेला बुधवारी शनिवारी संध्याकाळच्या वेळेनंतर लोक हे तीन रस्त्यावर वगैरे टाकायचं वगैरे असले उद्योग खूप करत असतात. आणि हे दुसऱ्या दिवशी गुरुवारी किंवा साधारणतः रविवारी हे लक्षात येत असतं सगळ्यांच्या फिरायला जाणाऱ्या लोकांच्या. तर हे जेव्हा घरातली स्त्री बघते की तिच्या घराबाहेर असं काही टाकलं गेलेलं आहे, मुद्दाम कोणी काही करत नसतं, पण हे बघा बऱ्याच वेळेला कसं असतं की समोरची व्यक्ती आपल्या पद्धतीने आपल्या मनाप्रमाणे वागावी याच्यासाठी बरीच लोकं अशा अशा गोष्टी करत असतात किंवा त्यांना करायला लोकं भाग पाडत असतात. मग असं जेव्हा लोकं करत असतात तर त्यावेळेला करणारी जी लोकं असतात ही खूप मनाने कमकुवत असतात, घाबरलेली असतात अडचणीत असतात, संकटात असतात, त्यातनं मार्ग काढण्यासाठी म्हणून हा एक साधा सोपा उपाय ते करत असतात. त्यांना असं वाटतं की हे असं केलं की हा यातनं मार्ग निघेल, म्हणजे हे असं करणं त्याच्यानंतर त्यांच्या मनात एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते की आता ह्या संकटातून मार्ग निघणार आहे, ह्या अडचणीतून मार्ग निघणार आहे, तब्येतीला आराम पडणार आहे, अशी एक त्यांची मानसिक भावना त्यांची आणि घरातल्यांची होते. एक पॉझिटिव्हिटी घरात निर्माण होते. आणि तुम्हाला माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन, आपण जे बोलतो जे वागतो तेच आपल्याकडे येत असतं. त्यामुळे आपण जेव्हा ही आता मी गोष्ट केलेली आहे आणि आता मला फरक पडणार असं जेव्हा आपल्या मनामध्ये असा विचार आपण करायला लागतो किंवा ती व्यक्ती करायला लागते, तेव्हा खरंच कुठे ना कुठेतरी त्या संकटातून मुक्त झाल्याचा क्षणभर का होईना एक विश्वास त्या व्यक्तीला वाटतो. तसंच संकटातून आता बाहेर पडणार अशी एक आशा त्या व्यक्तीला निर्माण होते. म्हणजे जे अतिशय नैराश्यामध्ये, डिप्रेशनमध्येही लोकं गेलेली असतात, फ्रस्ट्रेट झालेली असतात, उद्विग्न झालेली असतात की आता कोणताच मार्ग नाही आहे असं जेव्हा वाटत असतं, अशा वेळेला कुठे ना कुठेतरी अशा गोष्टी केल्यामुळे त्यांच्या मनात एक आशेचा किरण निर्माण होतो आणि त्यामुळे या गोष्टी ते करत असतात. याच्या मागे त्यातला त्या खरंच काय आधार आहे का याचा मी काहीही या ठिकाणी विचार करत नाही आहे किंवा ह्याच्याबद्दल मी काहीही बोलत नाही आहे. कारण हे बघा, जी गोष्ट आपण बघतच नाही आहे त्या गोष्टीबद्दल आपण काय बोलणार. फक्त मी तुम्हाला सांगते की या गोष्टी त्यांनी केल्यामुळे त्यांच्या मनात पॉझिटिव्हिटी निर्माण होते, सकारात्मकता निर्माण होते आणि कुठे ना कुठेतरी त्या विश्वासामुळे त्यांना जीवनाची जगण्याची उभारी येत असते. म्हणजे करणारी व्यक्ती अडचणीत असते हे लक्षात घ्या तुम्ही, आणि म्हणून ती व्यक्ती अशा गोष्टी करत असते. बऱ्याच वेळेला कसं होतं, नेमकं तुमचं घर असतं आणि तुमच्या घरासमोर कोणीतरी असं आणून टाकतं किंवा काहीतरी वस्तू आणून टाकतं, कधीतरी अंगाऱ्याच्या पुड्या मिळतात आणि मग ज्यांच्या घरासमोर मिळतात ते प्रचंड घाबरतात, त्यांना वाटतं आता वाईट होणार सगळं, कारण दुसरी व्यक्ती वाईट होऊ दे होऊ दे म्हणून काहीतरी त्या व्यक्तीनं केलंय असं ह्या व्यक्तीच्या मनात सहजपणे येऊन जातं की कोण आमच्या वाईटावर आहे, असा मनामध्ये एक विचार निर्माण होतो आणि कोण आमच्या वाईटावर आहे यातून पुढे आता यानंतर काही ना काहीतरी वाईट घडणार असा एक मनामध्ये असुरक्षित भावना होऊन एक शंका निर्माण होते आणि शंकेमुळे कुठे ना कुठेतरी हळूहळू असा वाटायला लागतं की घरात जाताना अगदी तुम्ही उंबरठ्याला अडखळलात किंवा दाराचा धक्का जरी असं तरी वाटतं लागला तरी असं वाटतं अरे अरे ते ते कोणीतरी अंगारा फुंकून गेले किंवा तो लिंबू टाकला म्हणूनच हे असं झालं.
म्हणजे तुम्हाला जे काही जाता जाता सहज गोष्ट होणार असते त्याचा तुम्ही कार्यकारण भाव म्हणून त्या बाहेर पडलेल्या लिंबू किंवा अंगारा किंवा जो काही नारळ वगैरे पडला असेल त्याच्याशी तुम्ही तो संबंध जोडता आणि तुमच्या मनामध्ये तो संबंध तुम्ही फिक्स करून घेता आणि हळूहळू तो फिक्स झालेल्या संबंधामुळे तुम्हा तुमचा जो आत्मविश्वास असतो जगण्याचा किंवा तो आत्मविश्वास तुमचा डळमळीत व्हायला लागतो. तुम्ही जे आनंदी होणार असता त्या आनंदापोटी आनंदाच्या ऐवजी तुम्ही दुःखी व्हायला लागता. बघा हं, तुम्ही त्या केवळ एका लिंबामुळं किंवा नारळामुळं किंवा अंगाऱ्यामुळं तुम्ही स्वतःकडे दुःख ओढवून घेता. आणि हे बघा, मनामध्ये जे होतं येतं तेच घडत असतं. म्हणजे कसं आपण एक म्हणतो वास्तू तथास्तू म्हणते किंवा पाल चुकचुकली असं आपण जे काही बोलतो त्यावेळेला त्याचा अर्थ असा होतो की जेव्हा तुमच्या मनामध्ये एखादा विचार येतो तेव्हा तो विचार त्याचं त्याचं एक मूर्त स्वरूप तुमच्या मेंदूमध्ये तयार होतं की आता हा लिंबू पडलेला आहे म्हणजे ह्या घरामध्ये किंवा माझ्या घरामध्ये काही ना काहीतरी अडचणी निर्माण होणार किंवा कोणीतरी अडचणी निर्माण व्हाव्यात म्हणून हा लिंबू टाकलेला आहे. आणि असा आपल्या मनामध्ये एक विश्वास घट्ट बसतो आणि त्यानुसार आपली विचार चालू होतात, आपला आत्मविश्वास डळमळतो, आपण स्वतःला दुःखी करून घेतो, आपल्याला टेन्शन येतं, आपल्याला काळजी वाटायला लागते आणि हळूहळू हळू आपल्या त्या काळजीचं अतिकाळजीमध्ये निर्माण होतं, अतिविचार करायला लागतो, नैराश्य यायला लागतात आणि अग त्यामुळे न आलेली संकटं जी सहज आपल्या घरामध्ये सहज येऊ शकतात की जाता जाता पडणे किंवा आपण बाथरूममध्ये घसरून पडणे किंवा चपाती करताना आपला तव्याला हात लागणे किंवा दूध उतू जाणे, काहीही काही कुठल्याही गोष्टी असतात त्याच्या त्याचा आपण संबंध त्या नारळाशी किंवा आपण त्या लिंबाशी लावायला लागतो. आपलं मन हे स्वतः हे चित्र तयार करतं. म्हणजे त्या लिंबामुळे काही गोष्टी घडतात असं आपल्याला वाटायला लागतं किंवा ज्या गोष्टी घडतात ते वाईट गोष्टी ज्या घडतात, ज्या चांगल्या गोष्टी घडत नाहीत त्याचा आपण कुठंतरी कार्यकारण भाव म्हणून त्या तिथं नेऊन ठेवतो की कोणीतरी उतारा केलेला आहे किंवा कोणीतरी करणी केलेली आहे असं आपल्या डोक्यामध्ये येतं किंवा वाईट होण्यासाठी कोणीतरी या गोष्टी केल्या आणि त्या सफल होत आहेत असं आपल्या मेंदूत आपण चित्र निर्माण करतो आणि त्यामुळे आपल्या मनातला तो विश्वास घट्ट होतो. आणि आपणच त्या गोष्टी जेव्हा आपल्या मनामध्ये चुकीचं चित्र उत्पन्न होतं आणि त्यानुसार आपली कृतीसुद्धा व्हायला लागते. आपल्याला जर का असं वाट, अगदी साधी गोष्ट आहे, आता समजा आपल्याला उद्या कुठे गावाला जायचं असेल तर आज आपण काय करतो, पॅकिंग करतो, नियोजन करतो, सकाळी लवकर उठतो आणि मग त्यानंतर आपण गावाला जातो ना.
तसंच म्हणजे हे नियोजन आहे, तसंच आपल्या मेंदूमध्ये आपण चुकीच्या गोष्टींचं नियोजन करतो, एक चित्र निर्माण करतो आणि ते चित्र पूर्ण होण्याच्या दृष् दृष्टीनं आपल्या विचारांची साखळी सुरू होते. आणि मी तुम्हाला म्हटलं लॉ ऑफ अट्रॅक्शन, आपण जो विचार करतो तोच आपल्याकडे येतो. त्यामुळे आज मी तुम्हाला या ठिकाणी एकच सांगेन, भलेही कुठल्याही गोष्टी तुम्ही अशा टाका, टाकणाऱ्यांनी स्वतःचं चांगलं होण्यासाठी टाकलेलं असेल तर त्याच्याकडे अडचणी आहेत म्हणून त्यांना एक सकारात्मकता निर्माण होण्यासाठी तो एक कसला तरी आधार केला घेतला. शेवटी हे बघा, कुठलीही गोष्ट जी होणार आहे चांगली गोष्ट होण्यासाठी तुम्हाला ते कष्ट करावे लागतात, ते प्रयत्न करावे लागतात आणि तेव्हाच चांगल्या गोष्टी होतात. आणि वाईट गोष्टी व्हायच्या असल्या तरीही त्या दृष्टीने तुमचे प्रयत्न चालू होतात, त्या दृष्टीने तुम्ही कष्टच करता पण चुकीच्या जागी करता. म्हणून तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही चुकीचे विचार करू नका. या ज्या गोष्टी असतात ह्या अंधश्रद्धा आहेत असं समजून त्याच्याकडे दुर्लक्ष करा. उलट कोणीतरी टाकलं असेल तर जाऊ दे बाबा, त्याचं ज्याचं असेल त्याचं भलं होऊ दे असं मनामध्ये म्हणून टाका. अहो तुम्ही एखाद्याचं भलं चिंतलात ना तरी तुमचं भलं व्हायला चालू होतं. लक्षात ठेवा, तुम्ही दुसऱ्याला बरं वाटावं असं मनामध्ये चिंतलात की तुम्हाला बरं वाटायला लागतं. त्यामुळे स्वतःच्या मनामध्ये ह्या गोष्टी फिक्स ठेवा की या गोष्टींनी तुमच्या आयुष्यावर किंवा तुमच्या घरावर कोणतंही संकट येणार नाही, हे मनात ठेवा. तुम्ही स्वतः जसे विचार कराल तसेच ते विचार तुम्ही तुमच्या घरातल्यांमध्ये, पुढच्या पिढीमध्ये आणि इतर लोकांच्यामध्ये ते विचार पेरत असता. तर तुम्ही हे विचारातनं स्वतः बाहेर पडा आणि तुमच्या पुढीला पुढच्या पिढीला चांगले विचार द्या. या गोष्टींनी कधीच काही होत नसतं. अहो तुमचं मन बळकट ठेवा, तुमचा विश्वास बळकट ठेवा, तुमचा स्वतःवरचा विश्वास ठेवा आणि हे म्हणा, मी सगळं चांगलं केलेलं आहे, माझ्या हातनं सर्व गोष्टी चांगल्याच होत आहेत किंवा होणार आहेत, असे सकारात्मक विचार करा. तुम्ही जेव्हा सकारात्मक विचार कराल, सकारात्मक निर्णय घ्याल, तेव्हा सकारात्मक गोष्टीच तुमच्या आयुष्यात घडतील. मग एक नारळ, एक लिंबू, एक अंगारा तुमचं कोणीच वाईट करणार नाही आहे. आणि एक लक्षात घ्या, तुमचं वाईट करण्यासाठी इतरांची कृत्य जर जबाबदार नाही आहेत तर तुमचं स्वतःचंच कृत्य जे काय असेल, जे कर्म असेल, त्यामुळेच तुमचं चांगलं किंवा वाईट होत असतं. हे मनात नक्की ठेवा. आणि हा विश्वास जो आहे, हा विश्वास तुम्हाला सर्व दुःखातून, सर्व संकटातून बाहेर काढायला मदत करेल. मन पापभिरू होऊ देऊ नका, मन हळवं होऊ देऊ नका.
अशा कुठल्याही भावना, अशा कुठल्याही गोष्टी मनामध्ये शिरून देऊ नका. उलट तुम्हाला जर कोणी म्हटलं तर म्हणा, काही होत नाही अशा गोष्टींनी, अहो सर्व छानच होणार आहे, असं कोणी कोणी काही टाकून का काही होत असतं असं म्हणा. म्हणजे आपण काही चार गोष्टी असतात त्या आपण इतरांच्याही मनामध्ये चांगल्या गोष्टी भरवायला लागतो आणि त्यावेळेला तो त्या गोष्टी जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण आपल्या मनाला सुद्धा आधार देत असतो, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.